Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti.
ज्या महामानवाने स्वयंप्रयत्नातून अनुभवलेल्या अशा सद्धम्माची स्थापना केली, त्या महामानवास मी अभिवादन करते. तथागतांनी संपूर्ण मानवाच्या कल्याणासाठी निर्माण केलेला धम्म, त्या पवित्र धम्मास मी अभिवादन करते. ह्याच धम्माचा प्रचार प्रसार करणारे भिक्खू संघ यांनाही मी अभिवादन करते व तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते व माझे मार्गदर्शक भिक्खू रत्नदीपजी थेरो यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या आजच्या प्रवचनास सुरुवात करते. मी सावित्री राजू जाधव. आज मी तुम्हाला भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यातील खंड 2 भाग 5वा धम्मदीक्षेच्या मोहिमेस पुन्हा सुरुवात यातील खेडवळ ब्राह्मणाची धम्मदीक्षा सांगणार आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की भगवान बुद्ध तिन्ही काळाचे जाणते होते. त्यांना भूतकाळही माहिती होता, वर्तमानही माहिती होता, भविष्यही माहिती होता. अशा प्रकारे त्यांना एक गोष्ट कळते की गृध्रकूट पर्वताच्या पाठीमागे राजगृहाजवळ एक खेडे आहे. तिथे सुमारे 70 ब्राह्मणांचे घरे आहे. त्यानंतर भगवान बुद्धांना अशी इच्छा होती की मी त्यांना माझी धम्माची दीक्षा दिली पाहिजे व त्यानंतर भगवान बुद्ध तिथे जातात आणि तिथे जाऊन एका झाडाखाली बसतात. त्यानंतर तिथे सर्व लोक त्यांच्या त्यांच्या कामात गुंतलेले असताना सर्वांचे लक्ष भगवान बुद्धाकडे जाते व सर्वांच्या मनात एकच प्रश्न असतो की हा दिव्य क्रांतीचा पुरुष कोण? त्यानंतर ते सर्वजण त्यांच्या हळूहळू अवतीभोवती जमा होतात व त्यांची चर्चा सुरू होती. त्यानंतर भगवान बुद्ध त्यांना एक प्रश्न करतात की तुम्ही इथे किती वर्षापासून राहत आहात व तुमचा व्यवसाय काय? त्यानंतर ते उत्तर देतात, आम्ही इथे 30 वर्षांपासून, आमच्या इथे 30 पिढ्या होऊन गेलेल्या आहेत व आम्ही इथे शेती व प्राणी पाळतो. त्यानंतर भगवान बुद्ध त्यांना त्यांच्या धार्मिक श्रद्धेविषयी विचारताना ते उत्तर देतात, आम्ही निरनिराळ्या ऋतूनुसार अग्नी, सूर्य, चंद्र व पर्जन्य यांची पूजा करतो व त्यानंतर आम्ही त्यांना होम हवन करतो. आणि आमच्या इथे जर एखाद्याला मृत्यू आला तर आम्ही सर्वजण एकत्रित येतो व त्याला ब्रह्मलोकात त्याचा जन्म व्हावा अशी प्रार्थना करतो. आणि अशाच प्रकारे आम्ही सर्वजण त्याच्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून त्याची सुटका व्हावा ही ही प्रार्थना करतो. त्यानंतर भगवान बुद्ध याला उत्तर देतात आणि म्हणतात, हा मार्ग योग्य नाही, याने तुमचा काहीही फायदा होणार नाही. तुम्ही माझ्या मार्गाचे अनुकरण करणे हाच खरा श्रमण बनतो. निर्वाणाच्या प्राप्तीसाठी आत्मसंयमाचा अभ्यास करणे हाच खरा मार्ग होय. त्यानंतर ते पुढे म्हणाले, ह्या जगात अशी एकही गोष्ट नाही ती जन्मली परंतु ती मरणार नाही. म्हणून तुम्ही जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी हे असे होम हवन करणे हे योग्य नाही. त्यानंतर हे शब्द ऐकल्यानंतर ते सत्य ब्राह्मण भगवान बुद्धांसमोर श्रमण होण्याची इच्छा प्रकट करतात व त्यानंतर भगवान बुद्ध त्यांना अनुमती देतात आणि त्यांचे मुंडन करण्यात येते व ते सर्व सत्य ब्राह्मण खरे श्रमण म्हणून दिसू लागले. त्यानंतर ते विहाराकडे निघतात. तर विहार कोणतं? तर विहार राजगृहामधील वेळवन विहारमध्ये ते जाण्यासाठी निघतात. परंतु त्या सर्वांच्या मनात एकच प्रश्न चाललेला असतो की माझ्या मुलाचं काय होईल, माझ्या बायकोचं काय होईल, त्यांचं भविष्याचं काय. त्यानंतर त्याच वेळी एकदम प्रचंड पाऊस होतो व त्यानंतर ते सर्वजण त्यांच्या पावसाच्या पाण्यापासून सुरक्षा करण्यासाठी इकडे तिकडे बघतात व त्यांना कळतं की रस्त्याच्या काठीने 10 घरं आहे. ते सर्वजण तिथे जातात व बघतात की घराचे छप्पर बरोबर नाही, त्याच्यातून पाणी गळते. त्याच वेळी भगवान बुद्ध असे म्हणतात की हे बघा, जसं घराचं छप्पर शाबूत नाही, त्याच्यातून पाणी गळते व आपण सगळे ओले होतोय, तसेच जर आपल्या मनावर आपले नियंत्रण नसले तर वाचा, काम, वासना हे आपले चांगले संकल्प पूर्ण होऊ देत नाही. अशा प्रकारे त्या 70 श्रमणांची थोडीशी शंका थोडीशी मिटते, परंतु त्यांची पूर्ण शंका मिटलेली नव्हती, तरी सुद्धा ते भगवान बुद्धांसमोर समोर जातात. तर भगवान बुद्ध समोर जाताना त्यांना दिसते की रस्त्यावर कस्तुरी आहे. तर भगवान बुद्ध त्यांच्या 70 श्रमणांच्या सोबत प्रयत्न करतात की ते 70 श्रमणांचे लक्ष त्या कस्तुरीकडे जावे आणि ते म्हणतात, आता ही कस्तुरी, तर तुमच्या सर्वांच्या मनात एक प्रश्न असेल, तर कस्तुरी म्हणजे काय? तर कस्तुरी म्हणजे हिरणाच्या पाठीमध्ये असलेले एक सुगंधित पदार्थ, परंतु ती हिरण ते मरूपर्यंत कळू शकत नाही की हा सुगंधित वास कुठून येत आहे. अशाच प्रकारे भगवान बुद्ध म्हणतात, जर आपण ही कस्तुरी, एका छोटीशी कस्तुरी पुऱ्या रस्त्याला सुगंधित करीत आहे, तसंच जर आपण चांगल्या माणसासोबत संगत केली तर आपली ओळखही चांगली म्हणून राहते व आपल्याला वळणही चांगले लागते. त्यानंतर ते पुढे जातात आणि बघतात की एका माशीवाल्याने एका माशीचे आतडे काढून फेकले आहेत व ते सडलेले आहेत. त्यानंतर भगवान बुद्ध वापस त्यांचे लक्ष त्या सडलेल्या कातड्याकडे नेतात व त्यानंतर ते म्हणतात, आता हे एक कातडं ह्या पुऱ्या इकडं पुऱ्या पुऱ्या रस्त्यावर दुर्गंध दुर्गंध वास देतोय. अशाच प्रकारे जर आपण आपली संगत वाईट माणसासोबत केली तर आपली ओळखही वाईट म्हणूनच होती आणि आपल्याला वळणही वाईटच लागते. ते म्हणतात ना, संगतीने संगत बिघडती, तशाच प्रकारे. त्यानंतर ते सर्वजण पुढे जातात आणि ते 70 ब्राह्मण त्यांचे संपूर्ण आयुष्य तथागतांच्या भगवान बुद्धांना, तथागतांच्या धम्मास ते अर्पण करतात आणि त्यानंतर ते ध्यान चिंतनानंतर अरहंत पद प्राप्त करतात आणि भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्मास ते प्रचार, त्या धम्माचा प्रचार प्रसार सुरू करतात. मी इथेच माझे दोन शब्द संपवते. जय भीम, नमो बुद्ध.